देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
परभणी दिनांक सोळा. भारतीय रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा आंबेडकरी चळवळीतील संघर्षशील नेतृत्व विजय वाकोडे यांचे सोमवारी दिनांक सोळा रात्री हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. मृत्यूसमयी ते त्रेसष्ट वर्षांचे होते. या घटनेने सर्वांना मोठा धक्का बसला आहे. येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीच्या काचेची तोडफोड करीत संविधानाचा अवमान केल्याची घटना दहा डिसेंबर रोजी घडली. घटना घडल्याबरोबर ज्येष्ठ नेते वाकोडे यांनी घटनास्थळी धाव घेतली व तेथील स्फोटक परिस्थिती तात्काळ ओळखून तातडीने अत्यंत संयमाची भूमिका घेतली. दुसऱ्या दिवशी सुद्धा या घटनेच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंदच्या आंदोलनात दरम्यान वाकोडे यांनी संपूर्ण बंद शांततेत आणि सुरळीतपणे पार पडावा या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. अतिउत्साही कार्यकर्त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाने ठिकठिकाणी केलेल्या बळाच्या वापराबद्दल तसेच गेल्या दोन दिवसात पोलिसांनी केलेल्या कॉम्बिंग ऑपरेशनचा तीव्र शब्दात निषेध केला. पोलिसांच्या मारहाणीत कारागृहात मृत्युमुखी पडलेल्या सूर्यवंशी या युवकाच्या निधनानंतर वाकोडे यांनी आक्रमक भूमिका घेऊन मृतदेहाचे शवविच्छेदन छत्रपती संभाजीनगरला करावे अशी मागणी केली होती. तसेच आज सोमवारी दिवसभर पुकारलेल्या राज्यव्यापी बंदच्या दरम्यान येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आयोजित केलेल्या धरणे आंदोलनात ठाण मांडून वाकोडे यांनी या घटनेत न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी केली. सायंकाळी साडेसहा वाजता सूर्यवंशी यांच्या अंत्यविधी यात्रेत तसेच अंत्यसंस्कारात सहभाग नोंदवून ते घरी परतत असताना प्रकृती अस्वस्थ वाटू लागल्याने कार्यकर्त्यांच्या मदतीने वाकोडे यांनी एका खासगी रुग्णालयात धाव घेतली. परंतु उपचार सुरू असतानाच त्यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले अशी माहिती हाती आली आहे. दरम्यान वाकोडे यांच्या निधनाच्या वृत्ताने आंबेडकरी चळवळीसह सर्व क्षेत्रातील नागरिकांना मोठा धक्का बसला आहे. परिवर्तनवादी चळवळीतील शिलेदार. गेल्या चार दशकांपासून आंबेडकरी चळवळीतील एक महत्त्वाचे नाव म्हणून विजय वाकोडे संपूर्ण मराठवाडाच नव्हे तर मराठवाड्याबाहेरही परिचित होते. पॅन्थरच्या चळवळीतून धारदार असे नेतृत्व म्हणून ते पुढे आले. त्या काळी सामाजिक विषमतेच्या सर्व आंदोलनांमध्ये ते सहभागी होते. दलित पॅन्थरनंतर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून त्यांनी आपले सामाजिक लढ्याचे कार्य चालू ठेवले. लोकनेते या नावाने ते सार्वजनिक जीवनात परिचित होते, तर प्रेमाने बाबा हे संबोधन त्यांना मिळाले होते. आज सोमवारी परभणीतील पार पडलेल्या निदर्शने व आंदोलनात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. सायंकाळनंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागले होते. त्यांच्या निधनाने परिवर्तनवादी चळवळीतील एक शिलेदार हरवला आहे. मागील काही दिवसांपासून ते आजारी होते. गेल्या आठवड्यात आजारातून बरे झाल्यानंतर ते सामाजिक कार्यात सक्रिय झाले होते. परभणीतील संविधान प्रतिकृती अवमान प्रकरणानंतर पुकारलेल्या बंद आंदोलनाचे नेतृत्व त्यांनीच केले होते. परभणीत पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी विजय वाकोडे यांचा नागरी सत्कार सोहळा पार पडला होता. आजी माजी लोकप्रतिनिधी व मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यात त्यांच्यावरील लघुपटाचे प्रक्षेपण तसेच अपराजित योद्धा या स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले होते. संविधानाच्या माध्यमातून पीडित वंचितांना न्याय देण्याचा वसा विद्यार्थी दशेपासून उचलला असल्याचे त्यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले होते. डॉक्टर भारत नांदुरे यांनी हर घर संविधान अभियान विजयराव वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यास सुरुवात करून एक लाख प्रती मोफत वितरित करण्याचा संकल्प केला होता. या अभियानाला चांगला प्रतिसाद मिळाला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.